महाराष्ट्र राज्याचे पुढील मुख्यमंत्री भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस असणार आहेत. तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर जवळपास दहा दिवसांनी देवेंद्र फडणवीस यांचं नाव जाहीर झालं आहे. आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांकडून देखील कुणाचंही नाव पुढे येत नसल्याकारणाने महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असमंजसची स्थिती निर्माण झाली होती. वास्तविक मुख्यमंत्रीपद नेमकं कुणाकडे जातं यावरूनच आधीपासून मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये असमंजस होतं. शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदावर दावा केला होता. मात्र भारतीय जनता पार्टीला एकशे बत्तीस आमदार निवडून आल्याकारणाने नैसर्गिक न्यायाने त्यांच्याकडेच मुख्यमंत्रीपद जाईल हे अँटिसिपेट होत होतं. मात्र तरीही शिवसैनिकांना कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवल्या कारणाने मुख्यमंत्रीपद एकनाथ शिंदे यांनाच मिळेल अशी शक्यता वाटत होती. मात्र भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी मुख्यमंत्रीपदावर कोणत्याही प्रकारची तडजोड करण्यास साफ नकार दिला आणि त्याच वेळेस भारतीय जनता पार्टीचाच मुख्यमंत्री होणार यावर शिक्कामोर्तब झालं होतं. अखेर आज भारतीय जनता पार्टीच्या आमदारांनी एकमुखाने देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी सुचवलं आणि निर्मला सीतारामन आणि विजय रुपानी यांनी त्यावर शिक्कामोर्तब केला आणि देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार हे स्पष्ट झालं.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.